राज्यामध्ये मिशन धनुष्यबाण सुरू झालेला आहे. ठाकरे गटाला खिंडार पाडण्याचा सामंतांनी दावा केलाय. शिवसेनेच्या दाव्याला ठाकरे गटानं जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून शिवसेना आणि ठाकरे गटानं पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांचं वाकयुद्ध सुरू केलंय. शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी पुढील काही दिवसात ठाकरे गटाचे अनेक शिवसैनिक आणि पदाधिकारी Eknath Shinde यांचे नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा केलाय. तो काय दावा आहे पाहूया.
उद्यापासूनच रत्नागिरीपासून उबाठाला खिंडार पडायला सुरुवात होते आणि त्याचा पहिला ट्रेलर उद्या तुम्ही रत्नागिरीमध्ये बघाल. मी जे काल सांगितलं की चार उबाठाचे आमदार, पाच Congress चे आमदार, तीन उबाठाचे खासदार, दहा माजी आमदार आणि असंख्य जिल्हा प्रमुख हे माननीय Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील होत आहेत.
उदय सामंत यांच्या दाव्यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या वक्तव्याची खिल्ली उडवत जयंती दिनी अशा प्रकारचं राजकारण करणारे अशो अशोभनीय असल्याची टीका केली आहे.
की बीकेसीच्या त्यांच्या सभेमध्ये आता आम्ही तिघेच प्रवेश करायचो बाकी आहोत, बाकी सगळे त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत. त्यांना लाजा वाटल्या पाहिजे. काय निर्लज्ज लोक आहेत ते. आजचा दिवस कलंकित करण्याचं काम ते करतायत. आता त्यांनी जाहीर करावं की Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत, अनिल देसाई, अरविंद सावंत, अनिल परब, बरं का, हे जे बाळासाहेबांचे शिलेदार आहेत ते सुद्धा आता आमच्या पक्षात प्रवेश करतायत. वाटलं दावोसमधून जाहीर करावं त्यांनी, ते बसलेच नाहीत तिकडे उद्योगमंत्री. आणि संध्याकाळी आम्ही त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे, कॉपी देतो तुम्हाला, आम्हाला प्रवेश द्या म्हणून.
विधानसभा निवडणुकीनंतर Eknath Shinde यांचे नेतृत्व स्वीकारणाऱ्यांची संख्या वाढली आहे. ठाकरे गटाचे अनेक शिलेदार आता शिवसेनेमध्ये आणि अन्य पक्षामध्ये जाण्याच्या मनस्थितीमध्ये असल्यानं ठाकरे गटासाठी हा चिंतेचा विषय आहे. निवडणुकीमध्ये मतदारांनी देखील Uddhav Thackeray गटापेक्षा Eknath Shinde यांच्या शिवसेनेला भरभरून मतदान केलंय. त्यामुळे भविष्यात मूळ शिवसेना अर्थात ठाकरे गटाचं अस्तित्व काय असेल याबाबतची राजकीय चर्चा जोर धरू लागली आहे. Bureau report, Jai Maharashtra.